Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठा समाजाला ओबीसीमधून पन्नास टक्क्यांच्या आतील आरक्षण द्यावं या मागणीसाठी आक्रमक आंदोलन करत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी आज पुन्हा एकदा राज्यातील महायुती सरकारला इशारा दिलाय. मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नसल्याने सरकारकडून बहाणे बनवण्यात येत आहेत. या सरकारचा जीव या खुर्चीमध्ये अडकला आहे, मात्र आम्ही त्यांना खुर्चीवरच ठेवणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून राज्य सरकारवर टीका करताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की, मी वीस बावीस दिवसांपूर्वी दौरा सुरू होण्यापूर्वी सांगितलं होतं की हे सरकार आरक्षण देईल, याची आता आशाच सोडली पाहिजे. आपल्यालाच लढून आरक्षण मिळवावं लागणार आहे किंवा सत्तेकडे जावं लागणार आहे. एकूण चित्र तसं दिसतंय. गुन्हे मागे घेतो, सरसकट आरक्षण देतोय असं सांगितलं जात आहे. आता गुन्हे मागे घेतलेत की नाही माहिती नाही. हैदराबाद संस्थांचं गॅझेट, सातारा संस्थांचं गॅझेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट घेणार म्हणाले होते, पण तेही घेतलं नाही. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला यांना आठ आठ महिने लागायला लागले आहेत. यावरून हे दिसतंय की त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही आहे, तर मराठ्यांना झुलवत ठेवायचं आहे, असा दावा जरांगे पाटील यांनी केला. ते पुढे म्हणाले की आता एखादा आचारसंहिता लागली की आमची सत्ता आल्यावर आरक्षण देतो अशी भाषा करायची. मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही असं यांचं पक्क ठरलेलं आहे. या सरकारचा खुर्चीमध्ये जीव आहे, त्यामुळे मराठ्यांनी आता पक्क ठरवलं आहे की यांना खुर्चीमध्ये ठेवायचं नाही. जे होईल ते होईल, पण खुर्ची यांना ठेवायची नाही, असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, अहमदनगर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.